आपले कुरकुरीत कांदा भजी बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून बघा. तर नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत कांदा भजी. तर त्यासाठी मी इथं 3 मोठे कांदे असे बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत, अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर इथं मी 1 मोठा चमचा यामध्ये मीठ टाकून घेतलेला आहे. आता आपण याला छान मिक्स करून घेऊ. कांद्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कांदा असा मोकळा करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे कांद्याला मीठ लावलं की लगेच ओलसरपणा हाताला जाणवतो, या अशा प्रकारे. तर आता आपण त्यावर ताट ठेवून 10 मिनिट साईडला ठेवून देऊ. तर इथं मी 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे. याचा आपण वाटण करणार आहोत. तर त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची पेस्ट तयार करून घेऊ. जास्तही बारीक वाटायचं नाही, मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं. आता अशा प्रकारे तयार झाली. तर इथं आपण कांद्याला एकदा बघू. इथं मी कांदा 10 मिनिट साईडला ठेवला होता. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की कांद्याला किती पाणी सुटलेलं आहे. तर इथं आपण कांदा भजी करताना पाण्याचा वेगळा वापर करणार नाही. इथं कांद्याला जेवढं पाणी सुटलं त्यामध्येच बेसन पिठाचा वापर करणार आहे. तर इथं 1 ते 1.5 चमचा हिरवी हिरवी मिरचीची पेस्ट आणि इथं अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकायचा. यानं भजीला टेस्ट पण चांगली येते आणि पचायलाही हलकं होतं. तर आता यामध्ये अंदाजेनुसार बेसन पीठ टाकणार आहे. तर मी सुरुवातीला 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हळद. आता आपल्या कांद्याला किती पाणी सुटले त्या अंदाजे याच्यामध्ये बेसन पीठ लागू शकतं. भरपूर सारी कोथिंबीर आणि याला छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी मिठाचा पुन्हा वापर केलेला नाही, आपण आधीच मीठ टाकलेलं आहे. आता वेगळा याच्यामध्ये वापर करायची गरज नाही. इथे बघा, मला बेसन पीठ कमी वाटतं, त्यामुळे मी इथं अर्धा चमचा आणखीन टाकते.
तुम्हाला हे बेसन पीठ इथं कमी नाही तर जास्त लागू शकतं. हे बघा, इथं मला सगळं एकूण 3 चमचे बेसन पीठ लागलेले. अशा प्रकारे मिक्स झाले. आपल्याला पाण्याचा वेगळा वापर करायचा नाही. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर आपली भजी जास्त कुरकुरीत होण्यासाठी मी इथं 1 चमचा बारीक रवा टाकते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. तर आता याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपलं तेल गरम झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर इथं छोटासा तुकडा घ्यायचा आणि तेलात टाकायचा. त्याला जास्त असे बबल्स आले म्हणजे तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये भजी टाकून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे. आणि भजी टाकताना नेहमी असे गोल करून टाकायचे नाही, वाकडे तिकडेच टाकायचे. हे बघा, अशा प्रकारे कांदा भजी नेहमी असेच असतात. इथं मी भजी टाकून घेतलेली आहे. आता याला 2 ते 3 मिनिट तळून घेऊ. तर भजी तळून झालेली आहेत. आता याची दुसऱ्या साईडनं पलटून घेते. हे बघा, अशा प्रकारे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अशी कुरकुरीत कांदा भजी खायची मज्जाच काही वेगळी असते. तर तुम्ही पण अशी नक्की करून बघा. तर इथं भजी तळून झालेली आहेत. मी याला साईडला प्लेटमध्ये काढून घेते. अशा आता दुसरी बॅच तळून घेते.
आपले भजी हे पण छान तळून झालेले आहेत. तर इथं मी काय केलं आहे की 5-6 हिरवी मिरची याला चाकून कट करून नुसती चीर देऊन घेतली आणि ते आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. जर आपण अख्खीच मिरची तेलामध्ये टाकली तर ती अंगावर उडू शकते, त्यामुळे इथं मिरचीला थोडीशी चीर द्यायची आणि त्याला तळून घ्यायचं. तर इथं मी झाऱ्यामध्येच टाकलेली आहे आणि त्याला तळून घेते अशा प्रकारे. तर इथं माझी मिरची तळून झालेली आहे. तर मी त्यावर चिमूटभर मीठ मिरच्यांवर टाकते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा.